HSRP म्हणजेच हाय सिक्युरिटी नंबर प्लेट याबद्दल मोठा घोटाळा आणि मोठा स्कॅम उघडला आहे. महाराष्ट्रामध्ये हाय सिक्युरिटी नंबर प्लेट सर्व गाड्यांना लावणं, त्यामध्ये टू व्हीलर, फोर व्हीलर असो किंवा थ्री व्हीलर असो, ही नंबर प्लेट 30 मार्चपर्यंत लावणं सर्वांना बंधनकारक आहे. पण याच नंबर प्लेटमुळे महाराष्ट्रामध्ये मोठा स्कॅम, मोठा घोटाळा केला जातोय. सर्वांना सूचना दिल्या होत्या, 2019च्या अगोदर ज्या ज्या गाड्यांचं रजिस्ट्रेशन झालं असेल त्या सर्व गाड्यांवरती हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावणं गरजेचं आहे. या नंबर प्लेटमध्ये एक हॉलमार्क म्हणजे एक लोगो होता, त्यामध्ये गाडीबद्दल सर्व डिटेल्स असतात. म्हणजे तुमच्या गाडीचा इंजिन नंबर, chassis number, गाडीच्या ओनरचं नाव, सर्व काही या नंबर प्लेटमध्ये फिट करण्यात आलं आहे. जर ही नंबर प्लेट बसवली तर आपली गाडी कधीही चोरी होणार नाही असा दावा करण्यात आला आहे. पण हा दावा नाही, खूप मोठा स्कॅम आहे. कारण की खरं जर आपण कारण पाहिलं तर गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहिणींना कोट्यवधी रुपये वाटले आणि आता त्याच गोष्टीचा सरकारवरती लोड आलाय. म्हणून सरकारने सर्वसाधारण जनतेचा पैसे लुटण्यासाठी एक नवीन प्लॅन आखला. तो प्लॅन म्हणजे सर्व गाड्यांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट देणं. हा काही 100-200 कोटीचा घोटाळा नाही, हा 1600 कोटीचा घोटाळा आहे. कारण की आपण जर पाहिलं 2019च्या अगोदर लाखो करोडो वाहनाचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि अशा सर्व गाड्यांवरती हा नंबर प्लेट लावणं अनिवार्य आहे. पण याच नंबर प्लेटसाठी टू व्हीलरवाल्याकडून 500 रुपये घेतले जातात, फोर व्हीलरवाल्याकडून 900 रुपये घेतले जातात, कधी कधी काही सेंटरवरती 1200 रुपये देखील घेतले जातात. आणि हे पैसे कोणत्याही सरकारी अकाउंटवरती जात नाही. जर आपण या गाडीच्या नंबर प्लेटसाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं तर याचे पैसे देखील ऑनलाईनच भरावे लागतात. हे आपले सर्व पैसे एका प्रायव्हेट कंपनीकडे जातात. म्हणजे याचाच अर्थ सरकारने कोणत्या तरी प्रायव्हेट कंपनीला या नंबर प्लेटचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. पण हा सर्व मोठा स्कॅम कोण चालवतं याच्याबद्दल अजून कोणीही काही सांगितलेलं नाही. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हाय सिक्युरिटी नंबर प्लेटबद्दल कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नव्हती. मग हा HSRP number plate गाडीला बसवणं हे कोणाच्या सांगण्यानुसार चाललेलं आहे? राज्यामध्ये कुठली घटना झाली तर सर्वात अगोदर राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना या गोष्टीची कल्पना असते. लाडक्या बहीण योजनेसाठी पैसे कमी पडले म्हणून सरकारचा जनतेकडून चारपट पैसे वसूल करण्याचा हा नवीन प्लॅन आहे. ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट कोणीही बसवू नये असं खुद्द राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं. याच हाय सिक्युरिटी नंबर प्लेटबद्दल जितेंद्र आव्हाड काय म्हणाले बघा सविस्तर.
ते म्हणजे नंबर प्लेट. महाराष्ट्रात मागच्या 3 महिन्यातला सर्वात मोठा कांड, सर्वात मोठा स्कॅम हा नंबर प्लेट स्कॅम आहे. गोव्याला 100 रुपयाला मिळते, महाराष्ट्रात 500 रुपयाला, गुजरातमध्ये 150 रुपयाला, आपल्या इथे 500 रुपयाला. म्हणजे भारतातल्या सगळ्या राज्यांमध्ये स्वस्त मिळणारी नंबर प्लेट आपल्या महाराष्ट्रामध्ये 3 पट घेतली जाते आणि लोक लोक लाईन लावून घेत आहेत. माझं आव्हान आहे, घेऊ नका नंबर प्लेट. बघूया महाराष्ट्र सरकार काय करतं. अरे आपले कमवलेले पैसे आहेत ना, काय दान धर्म काढायला घेतलेत की काय, काय यांचे kisse भरायला घेतलेत? गोवा तिथल्या गाड्यांची संख्या, महाराष्ट्र आपल्या गाड्यांची संख्या किती आहे हो? आणि काय कंपॅरिझन नाही आपण नंबर प्लेटचं हे करतो. नंबर प्लेट हा गेल्या काही वर्षातला सर्वात मोठा स्कॅम आहे. कारण का तुम्ही कंपल्सरी केलाय नंबर प्लेट, म्हणजे लावायच्याच आहेत, लोक घाबरतात.
नंबर प्लेट बनवण्याची
सर, गेल्या सरकारमध्ये जे मुख्यमंत्री होते तेच त्यांच्याकडेच परिवहन खातं होतं. त्यांच्याच कार्यकाळात ह्या संपूर्ण
मला कोणाच्या कार्यकाळात काय झालं याच्याशी काहीही घेणं देणं नाही. महाराष्ट्रात भ्रष्टाचार झालाय, उघड झालाय, म्हणजे असं लपून छपून पण नाही, उघड भ्रष्टाचार आहे. आता माझ्याकडे आहे ते मोबाईल उघडावं लागेल, पण मी सोप्या शब्दात सांगितलं. 100 रुपयाची प्लेट गोव्यात, 500 रुपये महाराष्ट्रात. 150 रुपयाची प्लेट गुजरातमध्ये, 500 रुपये महाराष्ट्रात. अरे काय लावलंय काय?
कंत्राटदार कंपन्या ज्या आहेत नंबर प्लेट तयार करणाऱ्या,
तो एकही महाराष्ट्रातला नाही, एकही marathi माणूस नाही. कोण नागपाल, कोण शहा, लुटा लुटा महाराष्ट्राला लुटा, तुमच्या बापाचंच आहे.
त्या ठराविक कंत्राटदारांना फायदा पोहोचवण्यासाठी हा स्कॅम.
या अधिकाऱ्यांनी मिळून रचलेला हा स्कॅम आहे. मी जरी विरोधी पक्षात असलो तरी मी प्रताप सरनाईक यांना फोन केला, त्यांना विचारलं काय रे तुझ्या काळात घडला का? तो म्हणाला जितेंद्रजी मला काही माहीत नाही, माझा काही संबंध नाही आणि मी ऑन रेकॉर्ड बोलतोय. मग हे केलं कोणी? तर जे काय रिपोर्ट येत आहेत त्याच्यात स्पष्ट म्हटलं जात आहे की हे सगळं अधिकाऱ्यांनी रचलेलं कांड आहे. अहो अधिकारी जर एवढा मोठा भ्रष्टाचार करू शकत असतील तर उद्या ते महाराष्ट्र विकतील काय? आपण काय बघत बसायचं काय? माझी मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती आहे, मुख्यमंत्री महोदय, आपण एक नवीन सरकार, एक नवीन चेहरा आणि उद्याच्या भारताचे नेते म्हणून पुढे येत आहे. हे असल्या छोट्या मोठ्या गोष्टीमुळे बदनामी सरकारची होते आणि सरकारचा बाप कोण आहे? देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीसजी, हा जो काय स्कॅम आहे, हा जो काय केलेला भ्रष्टाचार आहे, ही जी दिलेली वर्क ऑर्डर आहे ती त्वरित रद्द करा आणि याची चौकशी लावून ज्यांनी कोणी केलंय त्यांना धडा शिकवा.
नामदेव ढसाळ कोण असं विचारलं जातं.
सेन्सॉर बोर्डाकडनं विचारलं जातं.
सेन्सॉर नामदेव ढसाळ कोण असं विचारतात.
मी माझ्या एक मिनिट थांबा, मला 2 मिनिटं वेळ द्या. नामदेव ढसाळ कोण? अरे कोण तोय?
सेन्सॉर बोर्ड मधला अधिकारी विचारतो, कोण नामदेव ढसाळ? नामदेव ढसाळ म्हणजे कवी, नामदेव ढसाळ म्हणजे आग, नामदेव ढसाळ म्हणजे बंडखोर, नामदेव ढसाळ म्हणजे प्रस्थापितांचा काळ, नामदेव ढसाळ म्हणजे पॅन्थर, नामदेव ढसाळ म्हणजे समाज व्यवस्थेत विरुद्धात उभा ठाकलेला विद्रोह, नामदेव ढसाळ म्हणजे poet of the ignored and depressed. Censor बोर्डाच्या अधिकाऱ्यांना थोडक्यात सांगतो, नामदेव ढसाळ तुमचा बाप आहे आणि आज तुम्हाला तो फाट्यावर मारतोय.
परंतु अशा पद्धतीने.
अरे लायकी आहे काय? सेन्सॉर बोर्डावर कोणी आमचे गमचे चमचे नेऊन बसवतात, त्यांना नामदेव ढसाळची कविता ऑक्सफर्डमध्ये वाचली जाते हे माहिती आहे काय? अरे त्याची गोलपिठ्ठा नावाची कादंबरी वाच, त्याचं आयुष्य कधीतरी समजून घे. जा कधीतरी त्या बाजारामध्ये जिथे तो राहिला, जा कधीतरी त्या इराणाच्या हॉटेलच्या परिसरामध्ये जिथे चहा मस्का खाऊन त्यांनी हे सगळं साहित्य लिहिलं. अरे आंतरराष्ट्रीय वर्तुळामध्ये नामदेव ढसाळचं साहित्य असं जपलं जातं. हे जे प्रस्थापित असतात ना सेन्सॉर बोर्ड बिल्ड, त्यांना काय माहीत दुःख काय आहे.